हो नमस्ते नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता थोडंसं आराम केला, कारण की खूप कंटाळा आला होता आणि सकाळी खूप लवकर उठली होती आज. मग स्वयंपाक वगैरे आवरलं, अर्धा तास थोडीशी लेटले, कारण की डोळे जास्तच माझे आग मारत होते ना, असा जळजळ होत होती डोळ्यांची. मग थोडासा आराम केला. तर चला मी आता पटापट घरातली कामं करून घेते आणि उद्या ना मंडळाची आरती आहे ना, आरतीचा नंबर आहे माझा. तर म्हटलं मग प्रसादामध्ये काय काय करू, तर तर मी बनवणार आहे प्रसादामध्ये शंकरपाळी. तर चला मी शंकरपाळ्या करायला घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करेल शंकरपाळी. तर चला मी आता शंकरपाळ्या आजच बनवून ठेवते, कारण की उद्या रविवार, मग परत मुलांची का केस हेअर वॉश करणं हे ते, मग आज प्रसाद बनवून ठेवते, सर्व पॅक करून ठेवते. उद्या मग प्रसाद मला नेता येईल, तर त्याच्यासाठी मी बनवते. चला मी आता थोडीशी कामं आहे ते पटकन आवरते आणि मग शंकरपाळ्या मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते माझ्या मम्मीच्या पद्धतीने.
हा, मम्मीनी तिच्या मम्मी.
ना एका दिव्यात ओतून घेऊ, ह्याच दिव्यात ओतून घेऊ. जास्त आहे का? तिकडचे तिकडचे दोन्ही सोबत. तर ना देवाचं तेल संपलेलं होतं बॉटल, तर इथं पण मी आधी आणलेली होती ना, ती संपलेली होती. म्हटलं मग आता हे आपलं आणि तेल मी खायचंच आपलं सोयाबीनचं तेल घेऊन आलेली आहे. मग त्या बॉ ह्या बॉटलमध्ये मी आता भरून ठेवते, म्हणजे कसं मग मला देवासाठी यूज करता येईल. तर आता याला ओतून घेते मी.
मम्मी आजू
पळायला वाटतं खाली.
उघडू का?
तर मी आता सर्व घरातलं आधी आवरून घेते, नंतर मग मला आहे ना उद्या महा खालच्या सोसायटीच्या गणपतीच्या आरतीत प्रसाद बनवायचा आहे. तर प्रसादामध्ये मी शंकरपाळ्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मग मी पटकन आता आज शंकरपाळ्या बनवून ठेवणार, म्हणजे कसं उद्या मला सर्व घाई गडबड होणार नाही, म्हणून मग मी बनवून पॅक करून ठेवते. तर तेच कामं करायची म्हटलं तर चला पटापट मी आवरते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर मी आता शंकरपाळ्या करायला घेते. तर वाटीचं माप घेऊन मी मैदा घेणार आहे. मैदा आणखी किती वापर होतोय ना, तांदळाचं पीठ पण एक पॅकेट घेणार माझं.
मोदक.
काय केलं, चार वाटी म मैदा घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा पण टाकते. तर याने खूप छान होतात. त्याच्यानंतर मग मी ना पिठी साखर ॲड करणार आहे. मग पिठी साखर आता नाही, मी घरीच साखर करून घेते. तर आपल्याला पिठी साखर आता घ्यायची आहे. तर पिठी साखर मी बरोबर दोन वाट्या घेणार आहे. एवढी छान होऊन जाते, म्हणजे विकत आणायची एवढी, त्याच्यापेक्षा ना घरीच आपली फ्रेश. ते दोन वाट्या बरोबर झालेलं आहे. आणि थोडीशी उरली टाकून देते मी, म्हणजे मापात घेतली होती मी ऑलरेडी. मी काय केलं, ही दोन वाट्या मी साखर, एक वाटी साखर घेतली होती, त्याच्या दोन वाट्या बरोबर पिठी साखर होऊन जाते. मग मी तसंच अंदाज घेतलेला. आता हे सर्व घेतलं आपण. आता याच्यामध्ये ना आपल्याला मोहन द्यायचं आहे तुपाचं. तळताना मी तेलात तळते आणि मोहन तुपाचं देणार आहे. मस्त गावरानी आपलं तूप भारी खुसखुशीत होतात. तर हे तुपाचं मस्त मोहन खूप सारं दिलेलं आहे. हे आहे थोडं टाकून देते मी ना, उरलेलं होतं.
त्याला चांगलं मिक्स करून घेते मी आता. म्हणजे उद्याच्या प्रसादाचं मी आज करते, कारण उद्या संडेचा दिवस आणि संडेचा दिवस राहिले का मला मग घरातली कामं करायची आहे बरीचशी, कारण की नुसतं धावपळ होतं. मग बाकीचं सर्व आवरून घेणार आहे मी, फरशी वगैरे, थोडंसं डब्बे पण मला आता घासायला, मी भाद्रपदचा महिना तरी गणपती उठले ना, मला डब्बे वगैरे सगळे घासायचे एक दिवशी, ते सुद्धा मी घासणार. आणि मी आता दुधानेच फक्त मळून घेते, थोडं त्याच्यात तांदूळ पाणी दे नॉर्मल
तिला काहीतरी झालं.
वगैरे दिला मग तसं जातात.
कशाला काय करतो?
आता मी पटकन मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपलं ते बाऊल काढू उद्या आजच्या वेळेस, तो कधी आहे पलंगातला व्हाईट खाली न्यायला.
कसला ब्लू? हा तो हा
मी घागरा घालू का उद्या?
घाल.
ते बंद कर, नाही दाखव. मी सर्व शंकरपाळ्या करून ठेवलेल्या आहे ते आता फक्त तळून घ्यायच्या बाकी आहे. तर इतक्या तळल्या आहे मी, आता चला बाकीच्या पण तळून घेते पटापट. होती पण त्यांनी म्हटलं जास्तच वेळ लागेल, आता करून घेतला, आता फक्त तळायचं आहे. आणि आता तळण तळायचं म्हणजे पटापट होऊन जाते माझं पण, लगेच बाकी चावून घेईन मी. आणि कुरकुरीत तर झाले आहे. तर चला खूप दिवसातून बनवल्या आणि थोडा मी रवा पण ऍड केलेला आहे याच्यामध्ये.
तर इथं माझ्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या इतके शंकरपाळ्या आणि आपल्या मंडळ म्हणजे खाली सोसायटीचा आहे ना गणपती, तर त्याच्यासाठी प्रसादासाठी मी बनवलेले आहे. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. तर अशा इतक्या बनवल्या मी. तर इतक्या साऱ्या मी बनवल्या, म्हटलं जास्तीच्याच बनवल्या म्हणजे मुलांना कसं आवडीचं असलं ना मुलं खूप खाता आणि म्हटलं चला जास्तच बनवून घेऊया. तर मी ह्या प्रसादासाठी बनवले आहे. तर इतक्या छान झालेल्या आहे, पाहू शकता मस्त. आणि असे काही पदार्थ असे बनवले का आपण तळणीचे गोड पदार्थ, तर मग अशा घरात होते मग ते भनभन मला आता अजिबात आवडत नाही, म्हणून मग गोडाचा पदार्थ बनवला ना तर लगेचच मी किचन क्लीन करून घेते. तर इथं सर्व आता किचन भांडे वगैरे आणि किचन सर्व क्लीन करून घेत आहे. चला मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर खूप दमले, त्याच्यानंतर आता चहा घेते. मग शंकरपाळ्या मला भरून ठेवायच्या आहे, तर म्हटलं चला चहा घेते. आणि त्यांना पण मुलांना बिस्किट वगैरे दिलं मी खायला, चहा बिस्किट. तर थोडंसं चहा घेते कारण की खूप वेळ उभी. तर मग आता मी ना शंकरपाळ्या मला भरून ठेवायच्या, कारण की आता जरा वातावरण खराब आहे ना पावसाचं, त्याच्यामुळे नरम होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे मग पॉलिथिनमध्ये चांगल्या मस्त व्यवस्थित पॅक करून मी ठेवून देत आहे, म्हणजे कसं व्यवस्थित राहतील त्या. तर थोडंसं मी पेपर टाकते खाली पिशवीत आणि मग त्याच्यावरती शंकरपाळ्या ह्या पॅक करून ठेवते मी. तर मस्त कुरकुरीत पण झालेल्या आहे. तर फक्त ह्यावेळेस काय झालं, रवा आहे ना थोडं तो जाड मागून टाकला गेला ना, म्हणून मग थोडंसं ते ते मिस्टेक झाली. पण अगदी छान शंकरपाळ्या झाल्या. आता नेक्स्ट टाईम राहील ना तर रवा बारीक वापरेल मी. तर ह्यावेळेस माझ्याकडनं जाड टाकला म्हणून मग थोडंसं मा मूड खराब झाला, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम मी चा
तर मग मी आता याच्यामध्ये पॅक करून ठेवल्या, तर उद्या ना बाउलमध्ये काढत आणि नीट म्हणजे कसं कडक राहायला पाहिजे पडलं असते. तर चला आता हे ठेवून देते डब्यामध्ये एका आणि नंतर बोलते.
झालाय माझा इकडे आणि मी मोदक बनवले प्रसादामध्ये बाप्पाला. तर चला आता आरती करायची आहे आणि मग आरती दाखवते तुम्हाला.